नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सून मैशाम नवरात्र स्पेशलचा हा इव्हेंट डायरेक्टर झाकीर नदाफ यांनी आज सादर केला आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थितीमध्ये चिया बाबाजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू माननीय सचिन साठे मेजर आकाश तिवडे लोकसंदेश न्यूज प्रायव्हेट लिमिटेडचे संपादक व अम्मोजी फिल्म सिटीचे मालक सलीमबाई नदाफ सांगली समाचारचे संपादक रमेश सरडे दैनिक युथ लीडरचे सा दीपक चव्हाण बबन क्षीरसागर गिरीश लोहाणा गायक अशोक कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला या कार्यक्रमामध्ये जुन्या नव्या जमान्यातील बहारदार गीते सादर करण्यात आली कर चिहा बाबाजी आणि मेजर आकाश तेवडे यांनी आपली कला सादर करत लोकांची वाहवा लुटली या कार्यक्रमाच्या गीतांच्या मंदियाळीमध्ये गायक गायिका संस्कृती पाटील नीता आडके अनुष्का आडके सुगंध सुतार सुनील काटे सुहास सर परवीन मॅडम मनीषा मॅडम हिताश्री मॅडम फिरोज मुल्ला सर मांढरे सर मुस्ताक गायक ॲडव्होकेट शोभा मॅडम अवधूत सर सांगे सर माधुरी मॅडम कौसरप्पा शशिकांत यांनी आपल्या गोडगीताने या कार्यक्रमाची शोभा वाढवली या कार्यक्रमामध्ये अम्मोजी फिल्म सिटी जी पंधरा एकरमध्ये साकार होत आहे या प्रकल्पाची माहिती सर्वांना देण्यात आली महाराष्ट्रीयन माणसाने आपल्या कलाकारांसाठी अमोजी फिल्म सिटीची निर्मिती केल्याबद्दल अमोजी फिल्म सिटीचे मी निर्माते आणि मालक सलीमभाई नदाब यांचा आवर्जून सत्कार करण्यात आला आणि यावेळी बोलताना डायरेक्टर झाकीर भाई नदाफ आणि कार्यक्रमाचे नेपथ्य सांभाळणारे सूत्रसंचालक वैष्णवी मॅडम हे म्हणाले की नाट्यपंढरी असणाऱ्या सांगलीत सर्वात जुन्या आणि नवोदित कलाकारांना याचा मोठा फायदा होणार आहे या कार्यक्रमासाठी प्रेक्षकांनी उत्स्फूर्तपणे साथ देत मोठ्या प्रमाणात गर्दी करत याचा आनंद घेतला स्टार नक्षत्र म्युझिकल ग्रुपच्या कार्यक्रमासाठी संपर्क करण्याचे आवाहन डायरेक्टर झाकीर नदाफ यांनी केलं आहे संपर्क सत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस तेहत्तीस छप्पन त्यांचं नाव त्यांच्या सगळ्यात लाडक्या मुलां त्या, मुलांचं आहे अमू अमू असं नाव आहे आणि त्यांच्या मुलाच्या नावावर नजरे अमूजी फिल्म सिटी जशी रामूजी फिल्म सिटी आहे तशी अमूजी यांनी एक नवीन कल्पना केलेली आहे आणि ती बरी आहे आणि सर जे अभिनय क्षेत्रात आहे तिथले जे, जे स्थानिक कलाकार जे सिंगिंग क्षेत्रात आहे त्यांना नक्कीच तुमच्या अमुजी फिल्म सिटीचा भरपूर फायदा होणार आहे धन्यवाद चित्रपट सृष्टीत काम करण्यासाठी देखील ही एक सुवर्ण संधी आहे तसेच नवोदित गायक नाटककार कलाकार यांना आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी कार्यशाळेची व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे महाराष्ट्र शासन अंगीकृत उपक्रमा या उपक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊ शकतो या उपक्रमाची सुरुवात कोकणमध्ये करीत असून यामध्ये पुणे मुंबई येथील चित्रपट निर्माते दिग्गज आसामी सामील होत आहेत आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी एक वेळ आपण अवश्य भेट द्यायची आहे हे अमोजी फिल्म सिटी हे ठिकाण ते आहेत खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे आपण नेहमीच कला क्षेत्राबद्दल खूप कौतुक व्यक्त करतो पण असे काही खूप कमी लोक आहेत जे नवोदितांना पाठिंबा पार मिळावा पाठिबा पार मिळवण्या क्षेत्रामध्ये त्यांनी वाटचाल करावी यासाठी हे मामे भाऊ आहेत आणि अशा पद्धतीनं खूप छान हे गाताय त्यांचं खूप खूप शुभेच्छा आणि सर्व नवदीत कलाकारांना तुम्ही वाव देताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद लोक संदेश न्यूज मीडिया प्रायवेट लिमिटेड जे आपण चॅनल बघताय आहे पूर्णपत महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये पंचवीस पत्रकार आपल्याकडे काम करत आहेत पंचवीस ऑफिसेस आहेत सांगलीमध्ये ऑफिस आहे आणि परत मुंबईला आपलं कॉर्पोरेट ऑफिस आहे जे लोकसंदेश न्यूजमध्ये आपण जे चॅनल आणि वृत्तपत्र बघताय इंडिया न्यूज पण आपलंच आहे सांगलीत तर आहोत सांगली नाट्यपंढरी असं म्हणाल्या मला वैशिलीत आहे काय वैष्णवी म्हटल्या की नाट्यपंढरी पण या नाट्यपंढरीमधून पहिला फिल्म सिटीचा मान आपल्याला मिळतो पंचवीस सेंटरमध्ये आपण फिल्म सिटी करतो चिरा आमचे भा जुनी मित्र आहे काय म्हणजे सगळे आमचे जुने मित्र आम्ही कधी पुढे येत नाही पण आज झाकेलबाई माझा मामे भाव आहे आणि त्याच्यासाठी आम्ही येणं गरजेचं आहे आणि यांना मा आमचा प्रत्येक का कार्यक्रम तो, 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 तो लोहानाचा असू दे हो। नाही तो कुठलाही कार्यक्रम असू दे आमचा साथ असतो त्यांची फ्रीमध्ये ॲड करणे म्हणजे मला स्वतःला गाण्याची आवड आहे पण स्टेजमध्ये कधी गालो का गायला नाही मी स्टार मेकर होतो सलीम मर्चंट नावानं गातो काय त्याला मी स्टेजवर गायलं नाही असं दे असंच प्रेम असावं पण आपल्या चांगलेकारांसाठी नाही नाही मग मला येत नाही मला स्टेजवर येते तर मी काय म्हणतो ऐका पंचवीस पंचवीस एक्टरमध्ये पंचवीस एकर आपण आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी नवेदित कलाकारांसाठी आपण चांगलं चित्र आता मुंबई पुण्याचे सगळे डायरेक्टर मी तर माझ्याकडे भेटून आमच्या जा जागेवर येऊन गेलेले आहेत चांगले कलाना चांगली संधी देऊ दे आपण त्या त्या चित्रपटामध्ये काम करण्यासाठी गाण्यासाठी आणि सांगली ही नाट्यमंडळी बघा तुम्हाला सांगतो विषय निघाला म्हणून लता मंगेशकर आमच्या सांगलीचे नवीन आपल्या त्या हास्य जात्रेमध्ये ते पण सांगलीच्या परत सं म्हणजे नवीन पिढी जुनी पिढी टोटल सांगली नाट्य बनते भावे आपले असतील परत बरेच असे जे नावं आहेत आता आपण सगळे सांगू शकत नाही असे सांगली फार मोठे त्या सांगलीतून नाट्य सृष्टीसाठी आपण चित्रपट श्रेष्ठीसाठी चांगला उपक्रम राबवतोय सगळ्यांच्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानून लोकसंदेश न्यूज प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट